बदलापुरातील लैंगिक अत्याचार प्रकरण ताजं असतानाच आता नंदुरबारातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नंदुरबारातल्या एका नामांकित शाळेतल्या सफाई कर्मचाऱ्याने पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली. सत्तावीस ऑगस्ट रोजी ही घटना घडली आहे. एका पन्नास वर्षीय सफाई कर्मचाऱ्याने मोबाईलमधील इंटरनेट सुरू करून दे असं सांगत तिला जवळ बोलावलं. त्यानंतर दहा वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवून शाळा सुटल्यानंतर एकांतात भेट असं देखील सांगण्यात आलं. या घटनेनंतर मुलीने घरी गेल्यानंतर पालकांना हा संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर मुलीच्या पालकांनी शाळेत जाऊन शाळा व्यवस्थापनाला जाब विचारला, तेव्हा हा संपूर्ण प्रकार दाबण्याचा प्रयत्न शाळा व्यवस्थापनाने केला असा आरोप पीडित मुलीच्या पालकांनी केलाय. यानंतर पालकांनी संबंधित सफाई कर्मचाऱ्याविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणावर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त काय म्हणालेत पाहूयात.
नमस्कार. आज nandurbar शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच C R number five hundred and forty two दोन हजार चोवीस सेवन्टी फाईव्ह तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी nandurbar शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.
या खळबळजनक प्रकारानंतर मुलींच्या सुरक्षिततेविषयीचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. रोहिणी ठाकूरसोबत छाया काविरे, Mumbai Tak.